सार्वजनिक जागेवर कचरा टाकणाऱ्या व्यक्तींना दंड करा, दंड भरला नाही तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, असे आदेश पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत.
सोलापूर शहरात बहुतांश भागात साचलेला तसंच नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणी टाकलेला कचरा पावसामुळे जागेवर कुजून त्यामुळे दुर्गंधी पसरून शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता असल्यानं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त रवी पवार आणि सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील 1 ते 8 विभागीय कार्यालयाअंतर्गत असलेल्या शहरातील सर्व कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेमध्ये शहरातील विविध भागामध्ये आढळून आलेल्या 44 कचऱ्याचे ढीग हटवून तिथं सुशोभीकरण करण्यात आलं. महानगरपालिकेमार्फत करण्यात आलेली दंडात्मक कारवाई, सार्वजनिक रस्त्यावर कचरा टाकणं, घाण करणं, 223 व्यक्तींना 33,900 रुपये दंड करण्यात आला. प्लॅस्टिक बंदी 2 व्यक्तींना 10,000 रुपये दंड करण्यात आला. दैनंदिन कचरा संकलनाव्यतिरिक्त घेण्यात आलेल्या मोहिमेमध्ये एकूण 62 टन इतका कचरा संकलित करण्यात आला. सदर मोहिमेचा आढावा पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार आणि सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्यामार्फत घेण्यात आला. उघड्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर मोठ्या प्रमाणात दंडात्मक कारवाई करा, नागरिक दंड भरण्यास नकार देत असतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, असे आदेश पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व मुख्य आरोग्य निरीक्षकांना आणि आरोग्य निरीक्षकांना दिलेत.